नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गूळ घालून केलेलं लिंबूचं गोड लोणचं किंवा लिंबूचा क्रश सुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर हे वर्षभर टिकतं. तर बनवायला सुरुवात करूया. तर छानपैकी असं मी उकळतं पाणी घेतलेलं आहे आणि या निंबावर आपल्याला घालायचं आहे आणि टायमिंग लावून आपल्याला फक्त हे 10 मिनिटं हे निंब या पाण्यामध्ये भिजवत घालायचे आहेत. तर छानपैकी आपले 10 मिनिटं झालेली आहेत आणि निंबूसुद्धा 10 मिनिटं भिजवत ठेवलेली होती. आता हे निंबू आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि सुती कापडाने कोरडे करून घ्यायचे आहेत. तर सर्व निंबू आपण तर छानपैकी हे निंबू असे कोरडे करून घेतलेले आहेत. अजिबात इथं पाण्याचा अंश सुद्धा राहायला नको. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचे निंबू घ्यायचे आहेत आपल्याला, पातळ सालीचे. तर याला छानपैकी असं कट करून घेऊया. तर एका निंबाच्या आपल्याला 5 ते 6 फोडी करायच्या आहेत. तर बघा, गरम पाण्यामध्ये ठेवल्याने निंबू छान मऊ पडतं आणि बी सुद्धा इझिली निघते. सेपरेटली याला आपल्याला बी काढायची गरज पडत नाही, तरीसुद्धा तुम्ही चेक करूनच यामधल्या बिया काढा. बी जर क्रशच्या मध्ये गेली तर करवटपणा क्रश लोणच्यामध्ये जास्त येऊ शकतो. तर अशा पद्धतीचे आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तर सर्व फोडी आपण अशाच पद्धतीच्या करून घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं बघू शकता, मी छोटे छोटे याचे कट पीसेस केलेले आहेत आणि जे हे बी निघालेले आहेत ते बाजूला केलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून प्लस मोडवर फिरवून आपल्याला याचा क्रश करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी याचा असा जाडसर असा मी प्लस मोडवर फिरून क्रश तयार केलेला आहे. इतपत दिसला पाहिजे तो. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या याचा सुद्धा क्रश काढून घेऊया. तर या वाटीने 1 वाटी हा क्रश भरलेला आहे. तर याच वाटीने मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गोडी जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर अजून सुद्धा तुम्ही गूळ वाढवू शकता, जास्त घेऊ शकता. तर बनवायला सुरुवात करूया. तर हा क्रश एका आणि याचबरोबर गूळ सुद्धा घालायचा आहे.
आणि छान हे मिश्रण 4 ते 5 मिनिट आपल्याला शिजून घ्यायचं आहे. एक तारी पार तार होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटामध्ये छानपैकी आपला असा गूळ वितळलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर याचा एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. सारखं याला मीडियम गॅसवर फिरवत राहायचं आहे. तर हा क्रश शिजला की नाही कसा ओळखायचा, तर आपण इथं चेक करूया एक तारी पाक झाला की नाही ते. तर अजून आपला एक तारी पाक झालेला नाही आहे. तर इथं 5 मिनिटं झालेली आहे. तर आपण तार चेक करूया. तर छान एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता तार बनत आहे. तर या स्टेजला आपण यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर इथं घालत आहे मी काळं मीठ अर्धा चमच, साधं मीठ अर्धा चमच, त्याचबरोबर घालत आहे लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा घरचं सुद्धा घालू शकता तुम्ही. हवं तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट सुद्धा यामध्ये घालू शकता, त्यानेही खूप छान कलर येतो. परत तुमच्याकडे जर नसेलच तर तुम्ही रोजच्या वापरातलं सुद्धा हे घालू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता छान झालेलं आहे आपलं क्रश लोणचं. हे जसं जसं मुरत जाईल तशी तशी चव याची अप्रतिम होते. आणि कमीत कमी याला 3 ते 4 दिवस छानपैकी असं मुरू द्या, त्यानंतरच तुम्ही खायला घ्या. म्हणजे अजिबात असं कडवट वगैरे लागणार नाही. तर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तर अतिशय छान असं झालेलं आहे. आणि हे एका काचाच्या भरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर खराब होणार नाही हे. तर काचाच्या भरणीमध्ये भरायच्या आधी स्वच्छ ही काचाची भरणी घ्या. तर इथे मी एक काचाची भरणी घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे. यामधलं सर्व मॉइश्चराईज उन्हामुळं नाहीसं झालेलं आहे. तर अशा काचाच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आपल्याला. तर थंड झाल्यानंतर आपण काचाच्या भरणीमध्ये भरून ठेवूया. यामध्ये अजून एक जिन्नस घालायचा आहे, ती आहे जिरा पावडर. फ्रेश जिरा पावडर मी इथं बनवून घेतलेली आहे आणि ते सुद्धा यामध्ये घालायचे आहे. आणि छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, चटपटीत असं लिंबाचं क्रश लोणचं तयार होईल. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.